नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महिला आणि बाल विकास विभाग भरती प्रक्रिया जी आहे विविध पदांसाठीची, या भरती परीक्षेअंतर्गत जे प्रवेशपत्र आहे, हॉल तिकीट उपलब्ध झालेलं आहे. उद्यापासून जे प्रवेशपत्र आहे या भरती प्रक्रियेअंतर्गत ते डाउनलोड केलं जाऊ शकतं. त्याचबरोबर परीक्षेच्या तारखा म्हणजे येत्या दहा दिवसामध्ये ही परीक्षा घेण्यात येणार आहे. आता या भरती परीक्षेसाठी खूपच कमी वेळ बाकी असताना या भरती परीक्षेची तयारी करण्यासाठी जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करणं आवश्यक आहे. यासाठीच आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण महिला आणि बाल विकास विभाग भरती प्रक्रियासाठी महारिव्हिजन जे आहे मराठी व्याकरण आधारित जे प्रश्न आहेत महत्त्वाचे संभावित जो प्रश्नसंच जो पॅटर्न आहे टी सी एसचा, हा पॅटर्न आधारित महत्त्वाचे प्रश्नसंच आजच्या या व्हिडिओमध्ये व्हिडिओ सेशनमध्ये पाहूयात. पहिला प्रश्न आहे कायदा. याच्यामध्ये पाहू शकता हा प्रश्न जो आहे विरुद्धार्थी शब्द कसा तयार करायचा आहे. कायदा या शब्दाला कोणता उपसर्ग जोडल्यास त्याचा विरुद्धार्थी शब्द तयार होईल. तर यामध्ये पाहू शकता कायदा हा जो शब्द आहे कायदा बे, तर यासाठीचा शब्द आहे उपसर्ग जोडल्यास विरुद्धार्थी शब्द तयार करायला बेकायदा. तुम्ही कायदा या शब्दासाठी पुढे बे जर वापरलं गैर विन नामध्ये पाहू शकता बे वापरल्यानंतर यासाठीचं शब्दाचा जो विरुद्धार्थी शब्द तयार होतो. तर या पद्धतीने पहिला प्रश्न आहे, अशा पद्धतीचा पॅटर्न असणार आहे. दुसरा प्रश्न आहे विरुद्धार्थी शब्द आहे आदर. हा सोपा प्रश्न होता, पाहू शकता आदर हा जो शब्द आहे या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे विचारण्यात आला होता. तर आहे अनादर. हा जो शब्द आहे हा विरुद्धार्थी शब्द आहे, म्हणजे समानार्थी विरुद्धार्थी शब्द एक ते दोन प्रश्न यामध्ये विचारले जातात. त्यानंतर जो पॅटर्न आहे त्यानुसार पाहू शकता पुन्हा एकदा थोडासा हार्ड पातळीचा प्रश्न, अशा टाईपचे प्रश्न जास्त असतात. सुधा हा शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे, तर सुधा याचा पाहू शकता या शब्द शब्दासाठीचा समानार्थी शब्द हा अमृत असा आहे. बहुतेक बहुतांश जे उमेदवार असतात यामध्ये परीक्षार्थी यामध्ये या प्रश्नाचं उत्तर चुकीच्या पद्धतीने देऊ शकतात. तर अमृत सुद्धा या शब्दाचा समानार्थी शब्द अमृत असा आहे. तर या पद्धतीने प्रश्न असतील जे समानार्थी विरुद्धार्थी शब्द आपल्याला वाटतं की सोप्या पद्धतीने विचारले जातील, पण काही अंशी ते वि मे जास्त हार्ड लेवलचे सुद्धा विचारले जातात. चौथा प्रश्न आहे नकारार्थी वाक्य ओळखायचं आहे. पेपर खूप सोपा आहे, हे तुम्ही पाहू शकता होकारार्थी वाक्य आहे. या वाक्याचे नकारार्थी वाक्य कोणते असेल? पर्याय पाहू शकता यामध्ये पेपर फार अवघड नाही, पेपर खूप अवघड नाही, पेपर अजिबात अवघड नाही. तर तो पाहू शकता अजिबात वापरले इथे अजिबात यामध्ये तिसरा जो पर्याय आहे हे नकारार्थी वाक्य आहे. पर्याय क्रमांक तीन यासाठीचं बरोबर आहे. या व्हिडिओ सेशनमध्ये फक्त जे महत्त्वाचे प्रश्न आहेत टॉपिक महारिव्हिजनसाठीचे फक्त प्रश्नच घेत आहे. डिटेलमध्ये मराठी व्याकरणमध्ये ज्या संज्ञा आहेत त्या कशा पद्धतीने तुम्हाला बेसिक जर माहीत असेल तर कसे प्रश्न सोडवले जातात हे माहीत असणं आवश्यक आहे. यासाठीच क्ला नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशनवर लिंकमध्ये डिटेलमध्ये पाहू शकता मराठी व्याकरणचा कोर्स उपलब्ध आहे, तो तुम्ही चेक करू शकता. ॲप्लिकेशनचे लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, प्ले स्टोअरवरून डाउनलोड केले जाऊ शकतं. पाचवा प्रश्न आहे, उत्कृष्ट खेळाडू देशाला भूषण ठरतो. अधोरेखित शब्दाची जी जात आहे ओळखायची आहे. उत्कृष्ट खेळाडू, उत्कृष्ट वापरण्यात आलेलं आहे, हे विशेषण आहे. पाहू शकता पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. यामध्ये सर्वनाम नाहीये, नाम नाहीये, उपान्वयी अव्यय सुद्धा नाहीये, विशेषण वापरण्यात आलेलं आहे, उत्कृष्ट बरोबर आहे. सहावा प्रश्न आहे, सन्मार्ग. पण पुन्हा पाहू शकता विरुद्धार्थी शब्द आहे. सन्मार्ग या शब्दाचे विरुद्धार्थी असलेले शब्द ओळखायचे आहेत. तर तुम्ही जर मराठी व्याकरणाचा कोर्स चेक केला तर समानार्थी शब्दाचे जवळजवळ चारशे पाचशेपेक्षा जास्त प्रश्न जे शब्द आहेत महत्त्वाचे केल्याची संभावना असणारे पूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेली आहेत. वेळ खूप कमी असताना फक्त रिव्हिजन, जास्त शब्द जास्त प्रश्न डोळे खोलून जाणं आवश्यक आहे, तयारी करणं आवश्यक आहे. तर सन्मार्ग या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द जो आहे कुमार्ग असा पर पर्याय बरोबर आहे. प्रश्न पर्याय क्रमांक चार यासाठी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न पुन्हा एकदा समानार्थी शब्द. या व्हिडिओ सेशनमध्ये जास्तीत जास्त समानार्थी शब्द घेण्यात आले आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये एखादा महत्त्वाचा जो पॅटर्न असेल टॉपिक त्यावरचे महत्त्वाचे प्रश्न आपण कव्हर करूयात. तर कमळ हा जो शब्द आहे हा प्रश्न पाहू शकता पहिल्यांदा अगोदर आलेला आहे. तलाठी भरती दोन हजार तेवीस अंतर्गत हा प्रश्न विचारण्यात आला होता. कमळ या शब्दाचा समानार्थी असलेला शब्द ओळखायचा आहे. तर याचा बरोबर उत्तर पाहू शकता पंकज हा जो शब्द आहे हा कमळसाठी समानार्थी शब्द आहे. पर्याय क्रमांक दोन यासाठीचं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात. यामध्ये काळ ओळखण्यासाठीचा प्रश्न आहे. पृथ्वी सूर्याभोवती फिरते या वाक्यातील काळ ओळखायचा आहे. म्हणजे फिरते म्हणजे पूर्ण जी प्रक्रिया आहे ही सध्या म्हणजे चालू आहे. पाहू शकता चालू असलेली वर्तमान काळामधली प्रक्रिया आहे. पर्याय क्रमांक तीन यासाठीचं बरोबर आहे. फिरत होती, फिरणार आहे, फिरते या शब्दामध्ये पाहू शकता वर्तमान काळ आहे. सोप्या पद्धतीने वर्तमान काळ विचारण्यात आला आहे. काही वेळा रीती, त्याचबरोबर रीती भूतकाळ या पद्धतीचे प्रश्न जे असतात हे थोडे हार्ड लेवलचे असतात, असे सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. प्रश्न क्रमांक दहावा, अष्टपैलू. अष्टपैलू हा जो शब्द आहे या शब्दाचा योग्य पर्याय कोणता आहे? अष्टपैलूसाठी अतिशय उग्र म्हणजे रागीट तुम्ही वापरू शकत नाही. सर्व गुण संपन्न पाहू वापरू शकता, पाहू शकता सर्व गोष्टी माहीत असणारा अष्टपैलू पर्याय क्रमांक दोनच यासाठीचं बरोबर उत्तर आहे. तर या पद्धतीने आता आपण पाहू शकता महिला आणि बालविकास विभागमध्ये वेगवेगळे याचे परीक्षेचा पॅटर्न आहे.
यामध्ये जे पॅटर्ननुसार वेगवेगळे सेक्शन आहेत यावरती प्रश्न विचारले जातील. तर यामध्ये आपण मराठी व्याकरणचा सेक्शन कव्हर करतोय, तर यासाठी संपूर्ण मराठी व्याकरणचा कोर्स उपलब्ध आहे. मी मगाशी सांगितल्या पद्धतीने डिटेलमध्ये मी हा प्रश्न फक्त तुम्हाला प्रश्नांचे बरोबर पर्यायाचे उत्तर सांगत आहे. तुम्ही डिटेलमध्ये तो प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचा आहे बेसिक माहीत असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर प्रश्नसंच जास्तीत जास्त सोडवण्यासाठी मराठी व्याकरणची तयारी करण्यासाठी पाहू शकता दहा टेस्ट सिरीज त्यामध्ये उपलब्ध आहेत. त्याचबरोबर टॉपिकनुसार पी डी एफ फाईल्स आहेत. नवीन सराव प्रश्नपत्रिका यामध्ये अपलोड केल्या जातात. फक्त एकोणतीस रुपयामध्ये हा कोर्स उपलब्ध आहे, चेक केला जाऊ शकतो. लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक अकरावा, दुश्मन या शब्दाचा पुन्हा एकदा मी सांगतोय, यामध्ये समानार्थी विरुद्धार्थी शब्द जास्त घेतलेले आहेत. पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण वेगळ्या पद्धतीने प्रश्नांचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत चेक करू. दुश्मन या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखायचा आहे. यासाठी पाहू शकता रिपू आहे, वैरी आहे, कलह आहे आणि शत्रू. तर कलह म्हणजेच पाहू शकता तो श्लेष आपण म्हणतो याच्यामध्ये साठी. तर दुश्मन या शब्दाचा समानार्थी शब्द नसलेला पाहू शकता कलह हा जो शब्द आहे बरोबर आहे. यासाठीचा पर्याय क्रमांक तीन यासाठीचं उत्तर आहे बरोबर. पुढचा प्रश्न आहे गटात न बसणारा शब्द ओळखा. आता हा प्रश्न अशा पद्धतीचा प्रश्न मराठी व्याकरणामध्ये सुद्धा असतो. त्याचबरोबर आपण बुद्धिमत्ता जो सेक्शन असतो या बुद्धिमत्ताच्या सेक्शनमध्ये सुद्धा विचारला जातो. तर यामध्ये पाहू शकता आकाश, गगन, नभ हे तिन्ही समानार्थी शब्द आकाशसाठीचे आहेत गग याच्यामध्ये, पण पक्षी यामध्ये येत नाही, म्हणजेच पहिला पर्याय हे बरोबर उत्तर आहे. सोपा आहे प्रश्न पाहू शकता. तेरावा प्रश्न आहे विदुषी या शब्दाच्या विरुद्ध लिंगी शब्द ओळखायचा आहे. विदुषीसाठीचा विदूषक आहे, विदुषा आहे, विद्वान. तर पाहू शकता यासाठीचं बरोबर उत्तर आहे विदुषीसाठीचं विद्वान यासाठी बरोबर उत्तर आहे. पर्याय क्रमांक तीन बरोबर येतो. आता विभक्ती ओळखायच्या, तर विभक्ती कशा ओळखायच्या हे तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. यासाठीच तुम्हाला डिटेलमध्ये विभक्तीचे प्रकार जे आहेत हे जाणून घेणं आवश्यक आहे. आता प्रश्न असा आहे, रमाबाईस या शब्दाची विभक्ती ओळखायची आहे. रमाबाईस हा जो शब्द आहे या शब्दाची विभक्ती कोणती आहे? स लागलेला आहे प्रत्यय पाहू शकता. तर कोणती आहे प्रत्यय? तर पाहू शकता आपण कुठे कुठे काय काय वापरतो, तृतीया, चतुर्थी, पंचमी, सप सप्तमी. तर यामध्ये चतुर्थी विभक्ती आहे पाहू शकता. पर्याय दुसरा पर्याय जो आहे यासाठीचा बरोबर आहे. यामध्ये स वापरण्यात आलेला आहे विभक्ती प्रत्यय. तर विभक्ती प्रत्यय कुठं वापरलं जातं? स. तर यासाठीच पाहू शकता स ला ते आहे. तर या पद्धतीने चतुर्थी यासाठीचे आहे चतुर्थी बरोबर उत्तर आहे. पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे.
सोळावा प्रश्न पुन्हा एकदा, जो समानार्थी विरुद्धार्थी शब्द किंवा शब्दाचा अर्थ ओळखायचा आहे. शुक हा जो शब्द आहे या शब्दाचा अर्थ स्पष्ट करणारा योग्य शब्द निवडायचा आहे. तर शुक हा जो शब्द आहे समानार्थी तुम्ही वापरू शकता, पोपट यासाठी वापरला जाऊ शकतो, म्हणजेच पहिला पर्याय बरोबर आहे. यासाठी दुसरे पर्याय होते इंद्र आहे, सूर्य आहे, वानर आहे. तर पहिला पर्याय यासाठीचा बरोबर आहे. काही अंशी हा प्रश्न समानार्थी शब्दासाठीचा विचारण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक सतरावा पाहूयात. ग्राह्य शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे ओळखायचा आहे. ग्राह्य या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? पर्यायासाठीचे गृहीत आहे, त्याज्य आहे, त्याच्यानंतर पाहू शकता विक्रिय आणि अनुपम आहे. तर याचं उत्तर बरोबर आहे त्याज्य. ग्राह्य, ग्राह्य म्हणजे एखादी गोष्ट पकडली आहे, धरली आहे, त्याच्यामध्ये त्याज्य म्हणजे ती सोडली आहे, त्याच्यामध्ये पाहू शकता त्याचा याच्यामध्ये त्याज्य असा शब्द आहे, त्याच्यासाठी त्याग म्हणू शकता, त्याज्य असा शब्द आहे. म्हणजेच ग्राह्य हा समानार्थी शब्दासाठी पाहू शकता गृहीत बरोबर आहे आणि ग्राह्याच्या विरुद्धार्थी शब्द त्याज्य, पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. प्रश्न क्रमांक अठरावा सोपा प्रश्न आहे. काही अंशी पाहू शकता कठीण वाटू शकतो, कारण जेव्हा आपण तयारी केलेली नसते, प्रश्नांचं पाहिलेलं नसतं, तेव्हा अशा पद्धतीचे प्रश्नसुद्धा कठीण जातात. आकाश हा जो शब्द आहे, आकाश शब्दासाठी गगन आहे, नभ आहे, हे शब्द सगळ्यांना माहिती आहेत. आकाश शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? पर्यायामध्ये पाहू शकता गगन नाही आहे, नभ नाही आहे, क्षमा आहे, त्याण आहे, कांतर आणि विताक आहे. तर विताक यासाठीचं बरोबर उत्तर आहे. पाहू शकता विताक हा जो शब्द आहे हा शब्दाचा समानार्थी शब्द पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. प्रश्न क्रमांक एकोणीसावा आहे, बालपण हे कोणते नाम आहे? बालपण हा जो शब्द आहे, बालपण जे आहे हे कोणत्या पद्धतीचं नाम आहे? विशेष नाम आहे, सर्वसामान्य सामान्य नाम आहे, समूहवाचक नाम आहे की भाववाचक नाम आहे? तर बालपणमध्ये भाव दर्शवण्यात आलेला आहे, म्हणजेच पहिला तिसरा पर्याय जो आहे भाववाचक नाम यासाठीचा बरोबर आहे. समूह जेव्हा समूह दर्शवलाय तर समूहवाचक आहे, विशेष नाम दर्शवलंय तर विशेष नाम आहे, सर्वसामान्य नाम यामध्ये नाही आहे म्हणजेच भाववाचक नाम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक विसावा, पक्ती प्रपंच हा जो समानार्थी शब्द आहे त्या समानार्थी शब्द पुन्हा एकदा मी चार ते पाच प्रश्न मुद्दामून या समानार्थी विरुद्धार्थी सेक्शनवर जास्त घेतलेले आहेत. पुढे व्हिडिओ पुढच्या जो व्हिडिओ सेशन होईल यामध्ये वेगळ्या पद्धतीचे प्रश्न आपण पाहू. विभक्ती प्रत्यय आहे, त्याचबरोबर याच्यामध्ये जे व्यंजन आहेत व्यंजनाचे प्रकार, त्याचबरोबर याच्यामध्ये पाहू शकता जास्तीत जास्त प्रश्न जे आहेत अव्यय यांच्यावर विचारले जातात. तर या पद्धतीचे प्रश्नसुद्धा पुढच्या सेशनमध्ये पाहू. पक्ती प्रपंच याचा समानार्थी शब्द कोणता आहे असा प्रश्न आहे.
पर्याय पाहू शकता, प्रपंचाची दिशा, पक्षपातीपणा आहे, प्रपंचातील पागत आणि संसार. तर यासाठी प्र पक्षपातीपणा हा जो दुसरा पर्याय आहे हे पाव बरोबर आहे. पाहू शकता पक्ती प्रपंचासाठीचा तर दुसरा समानार्थी शब्द आहे अशा पद्धतीने. तर हे संभावित प्रश्न आहेत महत्त्वाचे. समानार्थी शब्द आपल्याला वाटतं की सोप्या पद्धतीचे विचारले जातील, पण काही वेळा ते सिंपल म्हणजे ट्रिकी असतात, ते कठीण जातं सोडवण्या सोडवण्यासाठी. तर अशा पद्धतीने प्रश्न जे आहेत महिला आणि बाल विकास विभाग भरती अंतर्गत जी मराठी व्याकरणचं सेक्शन आहे यामध्ये विचारले जातील. हा फक्त रिव्हिजनचा भाग होता. तुम्ही जर चांगल्या पद्धतीने तयारी केली असेल फक्त सात ते आठ दिवसामध्ये डिटेलमध्ये बेसिक चेक करणं, तयारी करणं कठीण आहे. पाहू शकता महारिव्हिजनमध्ये आपण फक्त जे प्रत्येक जो सेक्शन टॉपिक आहे आजपासून याचे रिव्हिजन करू पुढच्या दहा दिवसामध्ये. आजचा जो हा पहिला पार्ट झालेला आहे या पद्धतीने मराठी व्याकरण घेतलेलं आहे. पुढे आपण मराठी व्याकरणचे विविध भाग, सामान्य ज्ञान आहे, त्याचबरोबर इतर सेक्शन, हे सगळे सेक्शन कव्हर करणार आहोत. तर महारिव्हिजनच्या पहिल्या महिला आणि बाल विकास विभाग भरती अंतर्गत जो पहिला सेक्शन झालेला आहे यावरचे प्रश्न तुम्हाला अधिक चांगल्या काठिण्य पातळीचे आवश्यक असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्याबद्दल सांगू शकता. तर अशा पद्धतीने हे प्रश्न होते मराठी व्याकरणवर आधारित. जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने तयार तयारी करण्यासाठी तुमचा सराव करणं आवश्यक आहे. याचबरोबर पाहू शकता ही भरती प्रक्रियेची तारीख जी आहेत ह्या तारखासुद्धा लवकरच जाहीर होतील आणि या महत्त्वाच्या अपडेट्स प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.